केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अगोदर आपण तालुकाध्यक्ष शिवाजीराव बोबडे यांची प्रतिक्रिया घेतली. आता आहे ते पंचायत समिती सदस्य रमेश बोबडे, हे त्यांनी जे ते तक्रार दाखल केली त्या संदर्भात बोलतील, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. रमेशराव, आपण जी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली शिवाजीरावसोबत मिळून, तर ते म्हणजे त्यामागचं कारण काय?
हो, आमचं म्हणणं एकच आहे बाबा, हा कारखाना घनसावंगी तालुक्यात अनेक दिवसापासून आहे, परंतु ज्यावेळेस हे राजकारणात आले त्यावेळेस विषय असा व्हायला की आता विधानसभेला त्यांचा पराभव झाला आणि पराभव झाल्यामुळं त्या रागापोटी, त्या दोषापोटी ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या विरोधात काम केलंय अशा शेतकऱ्याचा ऊस ते काढत नाहीयेत आणि लोकांनी वीस हजाराचं, एकवीस हजाराचं, दहा हजार, एकतीस हजार, पन्नास हजार असे अनेक शेअर्स गोळा केले त्यांनी. आणि याची नोंद साखर आयुक्ताला आहे का, याची नोंद आहे का नाही, का परस्पर हे शेअर्स गोळा केलेत? हा मनमानी कारभार चालू आहे. आज तुम्हाला सांगतो, मला दोन दिवसापूर्वी शेतकऱ्याचे फोन आले की बाबा असं असं आहे, आमचं एकवीस हजाराचं शेअर्स आहे, एक महिना दोन महिने होऊन गेले तरी पण आमचा ऊस काढत नाही ते. कारण की आम्ही फक्त काय केलंय की आम्ही दादाचं काम केलं ह्या विषयावर, ह्या ह्याच्यामुळं की आम्ही ते ऊस काढत नाही. आणि जर असं असेल तर प्रश्न गंभीर आहे. तुम्ही म्हणजे जाणून बुजून शेतकऱ्याला टार्गेट करत आहात, शेतकऱ्याची पिळवणूक करत आहात आणि अशा पद्धतीचं जर हे राजकारण करत असेल तर याला पण आम्ही जशा तसं उत्तर देऊ.
म्हणजे एक असं म्हणायचं असं की जसं हे राजकारणी लोक असतात, हे निवडणूक होऊस तर असे म्हणतात की नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण, तर ते तुमचं असं म्हणणं आहे की बाबा दहा टक्के राजकारण करतायत, शंभर टक्के राजकारण करतायत.
आमचं म्हणणं हे शंभर टक्के राजकारण करतायत, शंभर टक्के याच्यात राजकारण आहे, हे समाजकारण नाही, हे शंभर टक्के राजकारण आहे.
म्हणजे असे काही उदाहरण आहेत का तुमच्या समोर की जे जे शेतकऱ्यांनी त्यांची अडवणूक किंवा पिळवणूक केली?
माझाच माझंच उदाहरण देतो ना तुम्हाला. दोन वर्षापूर्वी मी आम्ही दा आम्ही दादाचं काम करतो, तर दोन वर्षापूर्वी माझा ऊस काढला नाही त्यांनी. एकतीस हजार शेअर्स आहे माझं स्वतःच, मी शेअर सोडा
तुम्ही शेअर्स होल्डर आहात त्याचे, तुम्ही म्हणजे तुमच्या नोंदीनुसार ऊस नेत नाही का नेलाच नाही?
नाही नाही नुसते कार्ड दिलेले आहेत, शेअर्सचे नुसते कार्ड दिले आहेत, पण ते ऊस काढत नाहीत. आमचं म्हणणं आहे अगोदर तुम्ही एकतीस हजाराचं एकवीस हजाराचं एकतीस हजाराचं तुम्ही शेअर्स घेता, एकावन्न हजार शेअर्स घेता, पहिले ह्या लोकांना प्राधान्य द्या ना तुम्ही. तुम्ही शेअर होल्डरला अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे. आम्ही ह्या मताची माणसं आहेत. तर तुम्ही तुमच्या मनमानी कारभार आहेत, तुमचे जे जवळचे लोक आहेत, हा ज्या लोकांचे शेअर्स नाहीत अशा लोकांचे तुम्ही ऊस काढतात आणि ज्या लोकांचे शेअर्स आहेत त्या लोकांचे तुम्ही ऊस काढत नाही. हे जाणून बुजून घाडगे पाटील शेतकऱ्याला पिळवणूक करतात. शेतकऱ्याची
म्हणजे एक तुमचं असं म्हणणं आहे की बाबा ते पिळवणूक करतात, म्हणजे जर ऊसात राजकारण आलं तर मग त्यांच्या प- पुढं पाच वर्ष त्यांना निवडणूक लढायची नाही का असा प्रश्न उद्भवतो ना. तर त्यांना जर निवडणूक लढायची असेल तर त्यांनी मग त्यांना स- सर्व समान शेतकऱ्यांना वागणूक दिली पाहिजे, प्रोग्रामनुसार ऊस नेला पाहिजे, तर त्यांना भविष्यात राजकारणात त्यांना पाय आपला ठेवता येईल, नाहीतर त्यांना भविष्यात खूप अडचणी निर्माण होईल असं तुमचं म्हणणं आहे का?
शंभर टक्के अडचण आहेत. आता तरी डिपॉझिट जप्त झालं, पुढल्या वेळेस विषयच नाही त्याचा.
त्याच्यानंतर प्रश्न अजून त्याला जर राजकारण जर करत असेल तर त्यांनी शेतकऱ्याची पिळवणूक करू नये.
तुम्ही जे पंचायत समिती सदस्य आहात, तुम्ही नेमके कोणत्या गटाचे आणि कोणते यांचे आहात?
आम्ही शिवसेना हिकमतदादा उडान यांच्या गटाचे आहोत, हां, शिंदे गटाचे.
अच्छा, म्हणजे शिंदे गटाचे आहात तुम्ही. अजून तुम्ही शेतकऱ्यांना किंवा कारखानदारांना काय बोलू इच्छिता?
आमचं एवढंच म्हणणं आहे की घाडगे पाटलाने प्रोग्राम लावला पाहिजे, हां, आणि जे शेअर्स होल्डर आहेत याला अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे.
जे शेअर्स होल्डरचा जे प्रश्न आहे हा फक्त समृद्धी शुगर लिमिटेड कारखान्याचाच आहे का अजून पण दुसरे कारखानदार असं करतात?
बाकीचे पण करतात.
बाकीचे पण कारखानदार करतात, पण हा प्रश्न सध्या तुमच्यासमोर उभा आहे. ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यासमोर तक्रारी केल्या किंवा जे शेतकरी तुम्हाला म्हणले की हे आमची अडवणूक पिळवणूक करतात, आता पुन्हा हा एक विषय झाला का तो काट्याचा काय प्रश्न आहे हा?
काट्याचा पण अनेक शेतकऱ्याचा प्रश्न आहे की बाबा काट्यात पण थोडा हेराफेरी आहे म्हणून, की बाबा जर इकडून जर काट्यात आपण माप जर चेक केलं इकडं तर तिथं ते काट्याचं माप करत नाही.
अच्छा,
तर शेतकऱ्याची अनेक प्रश्न आहेत असे की शेतकऱ्याच्या मनात तेवढी खंत आहे की बाबा याच्यामध्ये
असं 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 काही झालं का का शेतकऱ्यांनी इथं मोजमाप केलं प्रायव्हेट काट्यावर आणि नंतर कारखान्याच्या काट्यावर माप केल्यानंतर ऊसात काही तफावत आली?
तसं होऊन देत नाहीत ते. इकडं जर आपण काट्याचं माप केलं तर तिकडं ते घेतच नाहीत कारखाना, ऊसच घेत नाही, ऊसच घेत नाही.
म्हणजे ऊसात घेत नाही का माप घेत नाही? नाही, पण हा सांगायचा विषय नसतो ना, आपण माप केलं ते फक्त आपल्याला माहिती आहे, त्यांना सांगायचं कारण नाही ना.
ते कर्मचारी सांगतात लगेच.
अच्छा, म्हणजे जो शेतकरी स्वतःचा हितापोटी स्वतःच्या का ऊसाचा जर त्यांनी जर प्रायव्हेट मोजमाप काट्यावर माप केलं तर त्या शेतकऱ्याचा ऊस ते कारखानदार घेत नाहीत, याचा अर्थ शंभर टक्के तफावत असल्याचं आपलं आपलं म्हणणं आहे का?
आणि त्याला जर तसं वाटत असेल तर त्यांनी इकडे काट्यावर एखाद्या काट्यावर चेक करावं आणि त्याच्या काट्यावर चेक करावं. आमचे काहीच म्हणणं नाही,
म्हणजे तफावत काट्यात का जाणून बुजून ते असं माप कमी करतात.
शंभर टक्के करतात. आणि ते आणि त्याच्यात जर दम असेल तर त्यांनी इकडल्या काट्यावर माप चेक करावं आणि त्याच्या कारखान्यात चेक करावं.
तर तुम्ही म्हणजे हा जो विषय आहे हा फक्त समृद्धी शुगरचा विषय आहे का इतर पण कारखान्याचा आहे? बाबा आपण जर खाजगी कार का काट्या माप काट्यावर ऊस मोजल्यानंतर तो कारखानदार मोज माप घेत नाही,
बाकीच्या पण कारखान्याचा विषय आहे ना, टोपे साहेबाच्या पण
त्यांचा पण ते पण घेत नाहीत का?
ते पण घेत नाही.
असे काही उदाहरण आहेत का आपल्यासमोर?
उदाहरणं म्हणजे ते घेतच नाहीत ते. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी घ्या म्हणावं त्याला, इकडे माप चेक करा आणि त्यांच्या काट्यावर चेक करा.
आपण पाहू शकता जो ऊस उत्पादक शेतकरी त्यांनी जर खाजगी काट्यावर जर आपल्या ऊसाचे मोजमाप केलं आणि तो जर कारखानदाराकडे गेला घेऊन आणि त्यांना जर कळलं का यांनी काटा करून आलेला आहे तर त्याचा ऊस कारखानदार घेत नाहीत असे आरोप आणि मागणी आपले जे भाजपचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव बोबडे आणि पंचायत समिती सदस्य रमेश बोबडे यांनी केला आहे. यामागचं तथ्य काय, खरं काय खोटं काय हे शेतकरी स्पष्ट बोलतात असे त्यांनी त्यांचे म्हणणे आहे. आणि त्यांनी हे पण बोलून दाखवलं जे कारखानदार आहेत ते मग सतीश घाडगे असो किंवा टोपे असो, त्यांनी हिंमत असेल तर खाजगी का कारखाना म्हणजे ऊस उत्पादकाने मोजलेला ऊस कारखान्यावर मोजावा आणि तफावत असते का नसते ते बघून घ्यावे, असे त्यांचे म्हणणे आहे. मी I I Sayyad, Ankush गायकवाडसह चौफेर महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट. आपल्यासोबत आहे ऊस उत्पादक शेतकरी, जे त्यांची प्रतिक्रिया आणि त्यांचे मत मांडणार आहेत. आपलं नाव?
तुळशीदास कुरकुटे.
तुळशीदास कुरकुटे.
कुरकुटे.
हे जे आज तालुका अध्यक्ष शिवाजीराव बोबडे आणि पंचायत समिती म्हणजे नगरसेवक जे आहेत रमेश बोबडे यांनी जे तक्रारी मांडल्या शेतकऱ्याच्या माध्यमातून, तर त्याच्या तक्रारीत किती तथ्य आहे?
हो हो
म्हणजे तुमचं हे मला म्हणायचं, तुम्ही ते समृद्धी शुगरचे शेअर होल्डर आहात का?
हो आहे ना. गेल्या वर्षी मी शेअर्स घेतला होता सर. तर गेल्या वर्षी माझा एकाच वेळेसला प्लॉट नेले आहे त्यांनी, आणि ह्या वेळेसला मला असं एक महिन्यापासून घुमी देत की तुमचं प्रोग्रामला यादीला नाव नाही अजून, आणि यादी जाहीर झाल्याच्यानंतर मी तुम्हाला कळविण्यात येईल. तर मी गुरुवारी कालच्या मी साहेबांना, खापरे साहेबांना बोललो होतो की माझं यादीला नाव येईन का यंदा.
म्हणजे एक खापरे कोण असिस्टंट आहे का?
स्लीप मास्टर आहे.
अच्छा,
हो. तर साहेबांनी मला सांगितलं की टोळ्या उपलब्ध नाही म्हणे अजून, टोळ्या उपलब्ध झाल्यात नंतर तुला कॉल करीन. तर अजून पण त्यांचा कॉल नाही आला मला, काही नाही, आणि त्यांचा फोनही नाही, काहीच नाही.
तुमची ऊसाची नोंद आहे का?
हो, नोंद आहे ना सर.
तुमची ऊसाची नोंद किती महिन्याची आहे?
तर मागच्या महिन्यातले म्हणजे डिसेंबरला माझा ऊस जात असतोय, आठव्या नवव्या महिन्यातली नोंद आहे माझी.
अच्छा, म्हणजे तुमची ऑक्टोबर नोव्हेंबरची नोंद आहे.
हो.
आता जानेवारी आला तरी अजून तुमचा ऊस गेला नाही किंवा नेण्यासंदर्भात अजून काही प्रक्रिया झाली नाही.
मागच्या सक्रातीला माझं बिल आलं होतं, माझ्यापाशी प्रूफ पण आहे, कारण मी प्रूफ ऊसाचं बिल ज्या वेळेस आलं होतं का त्याचा मी फोटो काढून घेतला होता, माझ्यापाशी प्रूफ पण आहे त्याच्यावाला.
आता सध्या तुमच्या ऊसाला समजा अजून महिना दोन महिने जरी उशीर झाला तर तुमच्याकडे पाणी उपलब्ध आहे का देण्यासाठी?
माझ्याकडे पाणी उपलब्ध नाही सर, कारण सक्रात झाल्यानंतर दोन चार दिवसांनी माझा बोर उपसतोय. माझ्याकडे कॅनलची पाईपलाईन नाही, बोरवरती मी ऊस लावलेला आहे.
म्हणजे तुमचा ऊस जो आहे तो बोरवर आहे, म्हणजे त्यांनी जर अशात ऊस नाही नेला तर तुमच्या ऊसाचा सरमाड होणार असं तुमचं म्हणणं आहे.
हो, शंभर टक्के सर वाढवणार.
त्या संदर्भात तुम्ही चेअरमन किंवा जे शेतकी अधिकारी त्यांना काही कल्पना दिली नाही का?
सर, आता आमचा असा विषय आहे की गोरगरिबाला कोणी म्हणजे लवकर हे करीत नाही. आता मी रमेश भैयाला बोललो, रमेश भैया म्हणले माझ्या पाहिजे जेवढं होईल तेवढं मी तुला मशीन नाही तर कोणत्या तरी पद्धतीनं ऊस काढून देईन तुझा.
अच्छा, तुम्ही जे शेअर्स होल्डर आहात तर किती हजार शेअर घेतलेला तुम्ही?
माझं एकवीस हजार शेअर्स आहे आणि मी ऊसातून एकदाच कट केलं होतं.
अच्छा, म्हणजे एक रकमी तुम्ही एकवीस हजार रुपये त्यांना शेअर्स होल्डर दिलेला आहे.
हो, एकवीस हजार शेअर्स आहे माझ्याकडं, सभासद म्हणून आहे मी त्या कारखान्याचं.
आज सध्या जर चार आठ दिवस ऊस जर उशीर झाला तर तुमचा ऊस पाण्याशिवाय तग धरू शकतो का?
आत्तापर्यंत पंधरा दिवस झाले त्याला पाणी बंद आहे, आणि इथून पुढं अजून चार आठ दिवसात तर ते खाक होईल.
आपण पाहू शकता ऊस उत्पादक शेतकरी यांची किती बिकट परिस्थिती आहे. त्यांच्या बोरवर त्यांनी ऊस जागावला, आता बोर त्यांचा सक्रात नंतर तो पाणी देत नाही, म्हणजे ऊन चटका लागला त्यांचा बोर बंद पडला. अशा जर दोन चार दिवसात किंवा चार आठ दिवसात त्यांचा ऊस गेला नाही तर त्याचा सरमाट झाल्याशिवाय राहणार नाही. ते ऊस उत्पादक शेतकरी असताना ते शेअर होल्डर सुद्धा आहे. तर शेअर होल्डर शेअर होल्डर शेतकऱ्याची ही गाथा तर सर्व सामान्य शेतकऱ्यांचं काय, असा प्रश्न ऊस उत्पादक शेतकरी करत आहेत. ही घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरीसह परिसरात ही परिस्थिती आहे. प्रत्येक कारखानदाराची हीच परिस्थिती असते, पण समृद्धी शुगर संदर्भात शेतकऱ्यांनी आवाज उठवला. असंच जर प्रत्येक कारखान्यासंदर्भात शेतकऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी जर आवाज उठवला तर शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो. शेतकऱ्यांचं संधीचं सोनं आणि त्यांच्या ऊसाचा काहीतरी होऊ शकतं, नाहीतर शेतकऱ्याला याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर चौफेर महाराष्ट्र न्यूजवर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करणे, बेल आयकॉन दाबवणे म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद. तीर्थपुरी येथील काही राजकीय पदाधिकारी तसेच शेतकऱ्यांनी कलेक्टर जालन्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. तक्रार अशी केली की बाबा समृद्धी शुगर लिमिटेड अर्थात साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांची अडवणूक व पिळवणूक होत आहे. तसेच त्यांनी हा पण आरोप केला आहे की जे समृद्धी शुगरचे जे ऑफिस आहेत, जे शेतकी ऑफिस, तिथं त्यांच्या म्हणजे प्रोग्रामच्या याद्या नाहीत, आत किंवा बाहेर याद्या लावलेल्या नाहीत असं त्यांचं एक म्हणणं आहे. त्या संदर्भात आपण समृद्धी शुगरच्या ऑफिसला, शेतकी ऑफिसला भेट दिली आहे आणि तेथील कर्मचारी किंवा पदाधिकारी आपण यांच्याशी बोलणार आहोत. आपलं नाव?
नमस्कार, मी मिसाळ, रोहिदास मिसाळ, कृषी मदत.
रोहिदास मिसाळ.
हो,
तुमचं पद?
कृषी मदतनीस मी सुपरवायझर म्हणून काम करतो तीर्थपुरी गटामध्ये.
अच्छा.
हो,
हे जे काही लोकांनी जे तक्रार केली किंवा शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या काही पदाधिकाऱ्यांनी तक्रार केली की बाबा समृद्धी शुगरकडून शेतकऱ्याची अडवणूक आणि पिळवणूक होत आहेत, त्यांनी काही याद्या प्रसिद्ध केल्या नाही किंवा ऑफिसमध्ये याद्या लावलेल्या नाही प्रोग्रामच्या, त्याच्यामुळं शेतकरी जे आहेत ते द्विधावस्थेत आहेत का त्याच्या या म्हणजे त्याचा नंबर आला किंवा आला तर कधी आला का आलाच नाही.
तसं काही नाही सर, आपण प्रत्येक गावागावी मंदिरामध्ये किंवा शा सार्वजनिक ठिकाणी याद्या तसं लावलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी आणि प्रोग्रामप्रमाणे जे का कारखान्याच्या प्रशासनानुसार जे प्रोग्राम देतो त्याप्रमाणे आपली तोड चालू आहे. तर की राजकीय काही विषयाला असेल तर ते प्रत्येक गावामध्ये तुम्ही चर्चा करून विचारू शकता किंवा प्रत्येक गावामध्ये यादी लावली आहे का नाही.
म्हणजे करणाऱ्याने आरोप केले, पण तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही सगळं धोरणानुसार, शासकीय धोरणानुसार तुमचे काम चालू आहेत, तर तुम्ही प्रशासकीय धोरणानुसार शाळेत किंवा मंदिरात याद्या लावलेल्या आहेत आणि ते शेतकऱ्यांना माहिती आहेत असं तुमचं म्हणणं आहे आणि गावात जाऊन चौकशी करा असं तुमचं म्हणणं आहे.
हो, प्रशासकीय धोरण. हो, काय
म्हणजे हे जे लोकांनी जे काही शेतकऱ्यांनी त्यांचे हे आरोप केलेत किंवा हे याद्या नाहीत किंवा प्रोग्रामच्या याद्या नाहीत, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
यादी आपण यादीप्रमाणेच चालू आहे आणि गावोगावीला यादी लावलेल्या आहेत आणि याद्या पण आहेत ऑफिसला, फक्त इथं ऑफिसला लाव प्रत्येक गावामध्ये आपण सार्वजनिक ठिकाणी याद्या लावल्यात आणि प्रोग्रामप्रमाणे जे असेल ते चालू आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की जे काय आहे सगळं प्रोग्रामनुसार आहे आणि सगळे याद्या लावलेल्या आहेत आणि सगळे यादी- याद्यानुसारच चालू आहे. म्हणजे हे जे म, काही शेतकऱ्यांचे आरोप केले ते त्याबद्दल काय म्हणणं, म्हणजे की आरोप म्हणजे बिनबुडाचे आहेत का खोटे आहेत का ते त्या- का त्यांच्या काही तुमच्या प्रशासकीय लोकांकडून काही नजर चुकीने काही शेतकऱ्याला मागेपुढे झाला असेल?
तसं काहीच नाही. बा- प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. असं राजकीय काही असा विषय नाही आहे. ज्या कारखान्याच्या धोरणाप्रमाणे तेच हे चालू आहे, बाकी काही नाही. म्हणजे.
आपण पाहू शकता, आपण पदाधिकाऱ्यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्याचबरोबर आपण समृद्धी शुगरचे जे एक अ, शेतकरी अधि- अधिकारी किंवा त्यांचे कर्मचारी आहेत त्यांची प्रतिक्रिया घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की सगळं काही व्यवस्थित झालं आहे आणि मी सगळं प्रशासकीय धोरणानुसारच करतो की याद्या लावणं, याद्या चिटकवणं, शाळेत लावल्या, मंदिरात लावल्या आणि जे काही चाललं ते प्रोग्रामनुसार चाललं आणि चुकीचं काहीच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मी I I Syed, आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.